नमस्कार मित्रांनो, kbg YouTube चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. खगोलशास्त्र आणि खगोलीय घटनांसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. 25 जून 2025ला मध्यरात्री 12 वाजता कुठले तारे दिसतील ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. ख मध्यावर म्हणजे डोक्यावर भुजंगधारी Ophiuchus या तारकासमूहातील तारे दिसतात. गॅमा Bake eo आणि बीटा Cabalrai असे दोन तारे दिसतील. हे दोन तारे भुजंगधारीचा उजवा खांदा आहे. +3.75 मॅग्निट्यूडचे हे तारे उघड्या डोळ्यांनी दिसतात. या दोन ताऱ्यांच्या थोडे उत्तरेला या तारकासमूहातील सर्वात प्रकाशमान तारा अल्फा Ophiuchus Rasalhague हा दिसतो. +1.25 मॅग्निट्यूडचा हा द्वैती तारा आहे. भुजंगधारी या समूहात NGC 6284, NGC 6287 हे Star clusters, NGC 6309 ही nebula, NGC 6204, 6509 या गॅलॅक्सीज आहेत. kepler supernova याच समूहात 1604मध्ये दिसला होता. -2.5 मॅग्निट्यूडचा हा सुपरनोवा 3 आठवडे दिवसासुद्धा दिसत होता. भुजंगधारीच्या थोडे उत्तरेकडे शौरी म्हणजे hercules या तारकासमूहातील लॅम्बडा तारा मॅसिम हा दिसतो. हा तारकासमूह इथून पश्चिमेकडे पसरलेला आहे. यातील अल्फा तारा Rasalgedhi हा 360 लाईट इयर्स दूर आहे. हर्क्युलसमध्ये NGC 6028, 6042, 6044 या galaxies, NGC 6240 nebula, Messier 1392 असे Star clusters आहेत. हर्क्युलसच्या थोडं उत्तर पूर्वेला Lyra म्हणजे स्वरमंडळ हा तारकासमूह दिसतो. यातील सर्वात प्रकाशमान अल्फा Lyra म्हणजे वेगा अभिजित हा तारा आहे. +0.07 मॅग्निट्यूडचा हा तारा 25 लाईट इयर्स दूर आहे. काही हजार वर्षापूर्वी वेगा हा आपला पोलस्टार होता. हर्क्युलसच्या आणखी थोडे उत्तरेला कालेय म्हणजे draco तारे दिसतात. याची माहिती आधीच्या व्हिडिओमध्ये दिली आहे, लिंक वर देत आहे. आता आपण खमध्यापासून दक्षिणेकडचे तारे बघूया. दक्षिण आकाशात खमध्याजवळ भुजंग म्हणजे serpens तारकासमूहातील तारे दिसतात. serpens कॉडा म्हणजे भुजंग शेपूट यातील ताऱ्यांची माहिती आधीच्या व्हिडिओमध्ये दिली आहे.
या ताऱ्याच्या थोडे दक्षिणेकडे वृश्चिक राशीतील शेपटाची तारे दिसतात. वृश्चिकेच्या दक्षिणेला दुर्बिण म्हणजे टेलिस्कोपियम हा तारकासमूह दिसतो. दुर्बिणीच्या आकाराचा हा तारकासमूह एक छोटा तारकासमूह आहे. यातील अल्फा तारा +3.5 मॅग्निट्यूडचा आहे. याच्या दक्षिणेला क्षितिजाजवळ मयूर Pavo हा तारकासमूह दिसतो. यातील अल्फा तारा 1.91 मॅग्निट्यूडचा निळा पांढरा तारा आहे. Pavo, घोस, फेनिक्स, टुकाना यांना दक्षिणचे पक्षी म्हणतात. पॅवोमध्ये NGC 6752 हे Star clusters दिसते आणि NGC 6744 ही स्पायरल galaxy दिसते. तर असे आहेत या अमावस्येला रात्री 12 वाजता दिसणारे तारे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपल्याला नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.